मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यंदा मोठ्या घडामोडींनी चर्चेत आलंय. तब्बल 6000 चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर विकास कामे करणाऱ्या या संस्थेने आता अलिबागपर्यंत आपला कार्यविस्तार वाढवला आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई विरार, मीरा भाईंदर, कुळगाव, बदलापूर आणि आता अलिबाग तालुक्यातील नागरी सुविधांच्या विकासावर भर देण्याचा निर्धार यंदाच्या अर्थसंकल्पातून स्पष्ट दिसतो. 2025 ते 26 हे MMRDAचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि त्या पार्श्वभूमीवर 40,187 कोटी रुपयांच्या खर्चाचा अर्थसंकल्प मंजूर करण्यात आलाय. मात्र यंदाच्या अर्थसंकल्पात गेल्या वर्षाच्या तुलनेत 14.35 टक्क्यांनी कपात झाली आहे. 3248 कोटी रुपयांच्या तुटीचा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सादर करण्यात आलाय. यंदा पायाभूत विकास प्रकल्पांवर 35,151 कोटींचा खर्च करण्यात येणार आहे. पण ही टक्केवारी मात्र थोडीशी घसरली. गेल्या वर्षी 89% निधी या प्रकल्पांसाठी राखून ठेवण्यात आला होता, तर यंदा ही टक्केवारी 87.47 इतकी आहे. घोडबंदर रस्त्यावरची वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी फाउंटन हॉटेलपासून गायमुख आणि भाईंदरपर्यंत उन्नत मार्ग प्रस्तावित करण्यात आलाय. हा प्रकल्प 20,000 कोटींपर्यंत पोहोचणारा असला तरी यंदा केवळ 2200 कोटींची म्हणजे 10 टक्क्यांहून थोडी अधिक तरतूद करण्यात आली आहे. याच मार्गावर प्रस्तावित असलेल्या मेट्रो 10साठी मात्र यंदा देखील कोणताही निधी राखून ठेवण्यात आलेला नाही. एकंदरीतच सुवर्ण महोत्सवी वर्षात MMRDAचे मोठे दावे आणि मर्यादित निधी यामधील तफावत स्पष्ट दिसून येते. आता पाहायचं एवढंच की या निधीतून खरोखर जागतिक दर्जाच्या नागरी सुविधा कितपत प्रत्यक्षात उतरतायत.